स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अतिशय पौष्टिक ब्रेकफास्ट रेसिपी, जी बनवायलासुद्धा एकदम सोपी आहे. त्यासाठी इथे मी घेतले 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी हिरवी मूग डाळ जी सालीसकट असते ती, 1 वाटी तूर डाळ आणि 1 वाटी पोहे. तर इथे पोह्यांऐवजी तांदळाचा वापर केला तरी चालेल, फक्त अर्धा प्रमाण घ्यायचं, म्हणजे अर्धा वाटी तांदूळ घ्यायचे. आता हे सगळं धुवून घ्यायचं स्वच्छ. धुवून झाल्यानंतर ते पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी ओतून झाकण देऊन ठेवून द्यायचं भिजण्यासाठी. साधारण 4 ते 5 तास भिजायला ठेवून द्यायचं, किंवा मग तुम्हाला सकाळी नाश्त्याला किंवा टिफिनसाठी जर का बनवायचं असेल तर रात्रभरासाठी भिजत ठेवायचं. मी रात्रभरासाठी भिजायला ठेवल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी डाळी छान भिजल्या होत्या. तर डाळी भिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि लागलं तर थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घेते. डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर डाळी वाटून झालेल्या आहेत. उरलेल्या डाळीसुद्धा मी अशाच मिक्सरला बारीक वाटून घेते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. डोसे बनवण्यासाठी बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. लगेचच डोसे बनवायला घेऊ. तुमच्याकडे जर वेळ असेल तर डाळी मिक्सरला वाटल्यानंतर अर्धा ते 1 तास हे बॅटर झाकण देऊन ठेवून द्यायचं आणि मग डोसे बनवायचे. मी इथे बॅटर बनवून घेतल्यानंतर लगेचच डोसे बनवायला सुरुवात केली. तर एक डोसा बनवून घेतला आहे मी इथे. साईडनी थोडंसं तेल टाकलं आहे. थोडासा हलका ब्राऊन कलर आला की मग डोसा आपल्याला परतवून घ्यायचे. बघू शकता खूप छान रंग आलेला आहे डोशाला. आता हा रेडी झालेला आहे, तो मी प्लेटमध्ये काढून घेते. त्याचप्रमाणे दुसरासुद्धा डोसा मी इथे तयार करून घेते. बॅटर अजिबात तव्याला चिकटत वगैरे नाही, अगदी इझिली डोसे बनवू शकतो. तर बॅटर व्यवस्थित पसरवून घेते.
तर रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येतील. त्यासाठी व्हिडिओच्या खालच्या बाजूला दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. तर इथे दुसरासुद्धा डोसा तयार झालेला आहे. तर हे डोसे ओल्या नारळाच्या चटणीसोबत खूप छान लागतात. तर या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, आंबोळी आणि ओल्या नारळाची चटणी. या व्हिडिओमध्ये चटणीची रेसिपी दाखवली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा.